नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. पहिली बातमी ब्लॉक डील संदर्भात आहे. Auto component segment company Samvardhana मदरसनमध्ये block deal दिसून येण्याची शक्यता आहे. प्रमोटर्स कंपनीतील मोठा हिस्सा विकू शकतात अशी सी एन बीच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बातमी समोर आली आहे. या माहितीनुसार प्रमोटर सुमितोमो वायरिंग ब्लॉक डीलद्वारे संवर्धन मदरसनमधील चार पॉईंट पाच टक्के स्टेक विकू शकतात. या डीलद्वारे सुमारे तीस कोटी शेअर्स विकले जाऊ शकतात असे सूत्रांनी सांगितले आहे. ब्लॉक डीलसाठी आधारभूत किंमत एकशे एकवीस ते एकशे बावीस रुपये प्रति शेअर ठेवली जाऊ शकते, जे बाजारभावापेक्षा दोन पॉईंट पाच ते तीन पॉईंट पाच टक्के कमी असू शकते. सध्या बाजारभाव एकशे पंचवीसच्या वर आहे. या डीलसाठी जे पी मॉर्गन आणि I C I C I securities हे ब्रोकर असतील. डिसेंबर अखेरपर्यंतच्या आकडेवारीनुसार कंपनीतील प्रमोटर्सचा हिस्सा चौसष्ट पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के इतका आहे, तर याआधी सप्टेंबर तिमाहीत प्रमोटर्सचा हिस्सा चौऱ्याहत्तर पॉईंट सत्याहत्तर टक्के इतका होता. तर प्रमोटर्सनी सप्टेंबर तिमाहीच्या तुलनेत तारण ठेवलेले शेअर्स दोन पॉईंट बत्तीस टक्क्यांवरून एक पॉईंट शहाऐंशी टक्के कमी केले आहेत. कंपनीची कामगिरी कशी आहे ते पाहूयात. बाजारापेक्षा कंपनीच्या शेअरची कामगिरी चांगली दिसून आलेली आहे. स्टॉकचा एक वर्षाचा परतावा सुमारे सत्तावन्न टक्के इतका आहे, तर दोन हजार चोवीसमध्ये आतापर्यंत कंपनीने तेवीस टक्के परतावा दिला आहे. कंपनीने तीन महिन्यात चौतीस टक्क्यांहून अधिक वाढ केली आहे. एका महिन्यात कंपनीचा परतावा सात टक्क्यांहून अधिक आहे. मंगळवारच्या व्यवहारात शेअरमध्ये मोठी वाढ झाली आणि सुमारे पाच टक्क्यांच्या वाढीसह शेअर एकशे पंचवीस पॉईंट पंचेचाळीसच्या पातळीवर बंद झाला. कंपनीचा डिसेंबर तिमाहीत नफा गेल्या वर्षीच्या तुलनेत एकोणीस टक्क्यांनी वाढला आहे आणि पाचशे बेचाळीस कोटींवर पोहोचला. त्याचवेळी कंपनीचा एबिटा त्रेचाळीस टक्क्यांनी वाढून दोन हजार चारशे चोवीस कोटी रुपये इतका झाला आहे. निव्वळ विक्री सत्तावीस टक्क्यांनी वाढून पंचवीस हजार सहाशे सत्त्याण्णव कोटी रुपये इतकी झाली आहे. त्याचवेळी ई पी एस आर्थिक आधारावर शून्य पॉईंट सदुसष्ट वरून शून्य पॉईंट आठ पर्यंत वाढला आहे. आर ई सी सरकारी कंपनी आर ई सीने माहिती दिली आहे की त्यांच्या संचालक मंडळाची बैठक सोळा मार्च म्हणजे शनिवारी होणार आहे. या बैठकीत कंपनी बोर्ड दोन हजार तेवीस चोवीसच्या वर्षासाठी तिसऱ्या इंटरिम डिव्हिडंडच्या लाभांशावर विचार करू शकते. या बैठकीत कंपनीचे बोर्ड दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठी तिसऱ्या अंतरिम लाभांशावर म्हणजे इंटरिम डिव्हिडंडवर विचार करू शकते. यापूर्वी कंपनीने तेरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी तीन पॉईंट पाच रुपये डिव्हिडंड तर चौदा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी तीन रुपये डिव्हिडंड दिलेला आहे. कंपनीच्या डिसेंबर तिमाहीच्या निकालानुसार कंपनीचा नफा तीन हजार दोनशे एकोणसत्तर कोटी रुपये आहे, जो गेल्या वर्षीच्या तुलनेत चौदा टक्क्यांनी वाढला आहे. तर निव्वळ व्याज उत्पन्न अठरा टक्क्यांच्या वाढीसह चार हजार एकशे एकोणसाठ कोटी रुपयांच्या पातळीवर पोहोचले. आर ई सी ही सरकारी कंपनी आहे. आर ई सीच्या मालमत्तेच्या गुणवत्तेत सुधारणा झाली आहे आणि एन पी ए सप्टेंबर तिमाहीच्या तुलनेत तीन पॉईंट चौदा टक्क्यांवरून दोन पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्क्यांपर्यंत वाढला आहे. त्याचवेळी निव्वळ एन पी ए शून्य पॉईंट शहाण्णव टक्क्यांच्या तुलनेत शून्य पॉईंट ब्याऐंशी टक्के होता. आर ई सी हा स्टॉक मल्टीबॅगर स्टॉक ठरला आहे. एका वर्षात स्टॉकने दोनशे त्र्याण्णव टक्क्यांहून अधिक परतावा दिला आहे, तर या स्टॉकने तीन वर्षात गुंतवणूकदारांना तीनशे तेहतीस टक्के इतका परतावा दिला आहे. दोन हजार चोवीसमध्ये आतापर्यंत हा स्टॉक तेरा टक्क्यांनी वाढला आहे. गेल्या तीन महिन्यात स्टॉकमध्ये अठरा टक्क्यांहून अधिक वाढ झाली आहे. मात्र गेल्या एका महिन्यात हा स्टॉक सात टक्क्यांनी घसरला आहे. M G L Mahanagar gas limited. M G एलने C N जीच्या दरात कपात करण्याची घोषणा केली आहे. कंपनीने सांगितले की गॅसच्या इनपुट कॉस्टमध्ये कपात केल्यामुळे मुंबई आणि आसपासच्या भागात सी एन जीच्या किमती दोन पॉईंट पाच रुपये प्रति किलोने कमी केल्या जात आहेत. कपातीनंतर सी एन जीची नवीन किंमत त्र्याहत्तर पॉईंट पाच रुपये प्रति किलो असेल. नवीन दर पाच मार्च दोन हजार चोवीसच्या मध्यरात्रीपासून लागू होतील. बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने सी एन जीची कपातीची माहिती जाहीर केली आहे. या बातमीचा परिणाम बुधवारच्या बाजारावर दिसून येईल. मंगळवारी हा शेअर एक पॉईंट पाच टक्क्यांच्या वाढीसह एक हजार पाचशे पासष्ट रुपयांच्या पातळीवर बंद झाला. या स्टॉकने एका वर्षात बहात्तर टक्के आणि तीन महिन्यात चाळीस टक्क्यांहून अधिक परतावा दिलेला आहे. Bhagirath chemicals and industries limited. बाजार बंद झाल्यानंतर भगीरथ केमिकल्स अँड इंडस्ट्रीज लिमिटेडने स्टॉक स्प्लिटची घोषणा केली आहे. जानेवारी ते मार्च ह्या कालावधीत कंपनीचे शेअर्स एक हजार चारशे रुपयांवरून एक हजार आठशे रुपयांपर्यंत वाढले. मंगळवारी कंपनीचे शेअर्स दोन पॉईंट पासष्ट टक्क्यांनी वाढून एक हजार आठशे सात रुपयांवर बंद झाले. म्हणजेच कंपनीचा एक शेअर दहा शेअर्समध्ये विभागला जाईल. एक्सचेंजेसवर प्रसिद्ध झालेल्या माहितीनुसार कंपनी प्रथमच शेअर स्प्लिट म्हणजे स्टॉक स्प्लिट करणार आहे. कंपनीने इतिहासातील सर्वाधिक तीन रुपये प्रति शेअर इतका डिव्हिडंड दिलेला आहे. Bhagirath chemicals and industries limited औषधांच्या उत्पादनाच्या व्यवसायात गुंतलेली आहे. कंपनीच्या पोर्टफोलिओमध्ये सध्या पंधरा औषधे आहेत. झोमॅटो. बुधवारी बाजार उघडताच झोमॅटोमध्ये ब्लॉक डील होण्याची संभावना आहे. अँटफिन Singapore holdings P T E ह्या ब्लॉक डीलमध्ये शेअर्स विकू शकते. मंगळवारी कंपनीचे शेअर्स एक पॉईंट सत्याहत्तर टक्क्यांनी घसरले आणि एकशे सहासष्ट पॉईंट ऐंशी रुपयांवर बंद झाले. अँटफिन सिंगापूर होल्डिंग्स दोन टक्के स्टेक विकू शकतो. या ब्लॉक डीलचा आकार अठ्ठावीसशे कोटी रुपयांचा असू शकतो. झोमॅटो ब्लॉक डील ही ब्लॉक डील एकशे एकोणसाठ पॉईंट चाळीस रुपयांमध्ये केली जाऊ शकते आणि मंगळवारी शेअरच्या बंद किमतीपासून चार टक्क्यांची सूट मिळू शकते. झोमॅटोच्या शेअरची कामगिरी पाहता एका आठवड्यात शेअर चार टक्के तर तीन महिन्यात चाळीस टक्के आणि एका वर्षात दोनशे टक्के इतका वाढला आहे. J M financial. J M financial products हे जे एम फायनान्शियल ग्रुपचा भाग आहे. खरं तर पेटीएम आणि I I F L नंतर रिझर्व्ह बँकेने मंगळवारी जे एम फायनान्शियल ग्रुपच्या non banking finance company J M financial प्रॉडक्ट्सवर कारवाई केल्याची बातमी आली आहे.
रिझर्व्ह बँकेने कंपनीला शेअर्स आणि डिबेंचर्सवर कर्ज देण्यास बंदी घातली आहे. रिझर्व्ह बँकेच्या म्हणण्यानुसार ही बंदी तात्काळ प्रभावाने लागू करण्यात आली आहे. या कारवाईनंतर रिझर्व्ह बँकेने सांगितले की कामकाजात काही गंभीर त्रुटी आढळून आल्याने ही बंदी घालण्यात आली आहे. मध्यवर्ती बँकेने सांगितले की तपासादरम्यान I P O आणि एन सी डीच्या सबस्क्रिप्शनशी संबंधित वित्तपुरवठा म्हणजेच नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर यासंबंधी काही त्रुटी आढळून आल्या आहेत. सेबीकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे कंपनीच्या खात्यांचा आढावा घेण्यात आल्याची माहिती रिझर्व्ह बँकेने दिली आहे. या पुनरावलोकनातून असे दिसून आले आहे की कंपनी आपल्या ग्राहकांच्या एका वर्गाला I P O आणि एन सी डीसाठी बोली लावण्यात वारंवार मदत करत आहे. भारत फोर्ज लिमिटेड. मंगळवारी कंपनीचे शेअर्स शून्य पॉईंट वीस टक्क्यांनी घसरले आणि एक हजार एकशे सत्त्याऐंशी रुपयांवर बंद झाले. कंपनीने एक्सचेंजेसवर जारी केलेल्या माहितीमध्ये म्हटले आहे की Bharat Forge Global Holding G M B H ह्या सबसिडरीमध्ये त्यांनी एकशे एकोणनव्वद पॉईंट नव्वद कोटी रुपयांचे भांडवल गुंतवले आहे. India Bulls Housing Finance Limited. मंगळवारी कंपनीचे शेअर्स शून्य पॉईंट चोवीस टक्क्यांनी घसरले आणि एकशे शहाऐंशी पॉईंट नव्वद रुपयांवर बंद झाले. मुडीजने इंडिया बुल्स हाऊसिंग फायनान्सचे दीर्घकालीन रेटिंग वाढवल्याची बातमी आली आहे. दीर्घकालीन रेटिंग बी थ्रीवरून बी टूपर्यंत वाढवण्यात आली आहे. कर्जाची जोखीम कमी झाल्यामुळे रेटिंग वाढवण्यात आले आहे. कोल इंडिया. मंगळवारी कंपनीचे शेअर्स एक पॉईंट दोन टक्क्यांनी वाढून चारशे एकसष्ट रुपयांवर बंद झाले. साऊथ ईस्टर्न कोलफील्ड गेवरा खाणीला उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी पर्यावरण मंजुरी मिळाली आहे. पर्यावरण मंजुरीमुळे उत्पादन क्षमता बावन्न पॉईंट पाच मेट्रिक टन प्रतिवर्षावरून सत्तर मेट्रिक टन प्रतिवर्षापर्यंत वाढली आहे. हॅवेल्स इंडिया. मंगळवारी कंपनीचे शेअर्स एक टक्क्यांनी घसरून एक हजार पाचशे बेचाळीस रुपयांवर बंद झाला. कंपनी त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये स्वयंपाकघरातील उपकरणे जोडणार असल्याचे सांगितले, उदाहरणार्थ कुकटॉप, हॉब, चिमणी इत्यादी. एन एच पी सी. मंगळवारी कंपनीचे शेअर्स चार टक्क्यांनी वाढून त्र्याण्णव रुपयांवर बंद झाले. कंपनीने बाजार बंद झाल्यानंतर एक्सचेंजेसला सांगितले की कंपनीची सबसिडरी कंपनी म्हणजेच उपकंपनी एक हजार दोनशे megawatt Jalaun ultra renewable energy power park विकसित करेल. एनर्जी पॉवर पार्क सातशे सत्त्याण्णव कोटी रुपये खर्चून विकसित करण्यात येणार आहे. गुंतवणुकीला मंजुरी मिळाल्यानंतर चोवीस महिन्यात पॉवर पार्क विकसित करण्यात येणार आहे. एनर्जी पॉवर पार्क दरवर्षी दोन हजार चारशे एम यू एस वीज निर्माण करेल. O N G C Oil and Natural Gas Corporation Limited. मंगळवारी कंपनीचे शेअर्स एक पॉईंट पाच टक्क्यांनी वाढून दोनशे त्र्याऐंशी रुपयांवर बंद झाले. एक्सचेंजेसवर प्रसिद्ध झालेल्या माहितीनुसार ओ एन जी सी ग्रीनमधील उपकंपनीमध्ये इक्विटीद्वारे अतिरिक्त गुंतवणूक करण्यास मान्यता मिळाली आहे. इक्विटीद्वारे ओ एन जी सी ग्रीनमधील उपकंपनीमध्ये म्हणजे सबसिडरीमध्ये नव्याण्णव कोटी रुपयांच्या अतिरिक्त गुंतवणुकीला मान्यता मिळाली आहे. जी एम पॉलीप्लास्ट. मंगळवारी कंपनीचे शेअर्स शून्य पॉईंट चाळीस टक्क्यांनी घसरले आणि एकशे एक्क्याऐंशी रुपयांवर बंद झाले. कंपनीचे सी एफ ओ रिचा घोष यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे.
बँक ऑफ इंडिया लिमिटेड. मंगळवारी बँकेचे शेअर्स तीन टक्क्यांनी वाढले आणि एकशे त्रेचाळीस रुपयांवर बंद झाले. बँक ऑफ इंडियाने डिफरेन्शियल शेअर इश्यूद्वारे N A R C L म्हणजेच नॅशनल ॲसेट रिकन्स्ट्रक्शन कंपनी लिमिटेडमध्ये साठ पॉईंट पस्तीस कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे.